नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता सगळं आवरले, जेवण वगैरे झालेत आमची आणि बाळ झोपले आता झोळीमध्ये. तर मला ते उद्यापन करायचं वैभवलक्ष्मी व्रताचं, तर त्याचं सामान आणायला चाललो आहे आम्ही आज परांड्याला. परांड्याचा बाजार असतो. तर चला तर मग जाऊन येऊया, तुम्हाला पण दाखवते. काय काय आलं का? आता चालू जाऊन आम्ही परांड्याला. आता काय काय खरेदी केली तुम्हाला दाखवते. पायनॅपल आणले, इशला आवडतं म्हणून. त्याचबरोबर खाण्यासाठी भेळ आणि वडापाव आणलेला सगळ्यांसाठी. इशू इथं खाते पण है ना, सई आणि इशू खाते दोघी जणी. त्यांना आल्याला खायला दिलं. आणि असे खरबूज पण आलेत, हे असे आणलेत खरबूज तीन. त्याचबरोबर टोपलं घरातलं खराब झालं होतं, हे असं एक टोपलं आणलं. आणि ह्या उद्यापनासाठीच्या पाच वस्तू आणल्यात. हे सिंदूर आणलेत, ह्याच्यामध्ये ते सिंदूर एक झालं. त्यानंतर हे कंगवे आणलेत आणि हे बो असे आणलेत. ह्या अशा तीन वस्तू झाल्या. आणि मेहंदीचे कोन आणि नेल पेंट, अशा पाच वस्तू आणलेल्या आहेत देण्यासाठी. आणि हर्षूला पॅन्ट आणलेले आहेत डेली यूजला. त्याचबरोबर असे उडदाचे पापड मला दिसले तिथं, 10-10 रुपयाचे पॅकेट असे आणलेले आहेत. आणि आता नवीन वर्ष चालू होते तर कॅलेंडर पण आणलेले आहे त्यासाठी 2024चं. आणि मेन म्हणजे हे वैभव लक्ष्मीचे पुस्तक. त्यानंतर अशी कडाक्याची बोरं पण आणलेली आहेत. ही पपई आणली इशूला आवडती म्हणून. हे टोमॅटो, हे वांगी आणलेत, कोथिंबीर आणि गाजर आणलेत, बटाटे, मटार, ही अशी एवढी भाजी आणलेली आहे. एवढं सगळं साहित्य आणलेलं आहे.
बाटलीतलं, हा बाटली.
इथे आता भाजी नीट करून घेते मी. भाजी वगैरे आताच नीट करून झाली माझी. आता चहा ठेवलाय मी, या तुम्ही पण चहा घ्यायला.